सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे 21 ऑगस्ट. 21 ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत दुर्मिळ आणि तुल्य असा अमृत योग आहे, त्यामुळे हा योग अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा गुरुपुष्यामृत पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत हा निर्माण होतो आणि हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग गुरुवारी येणे हा एक दुर्मिळ योग आहे जो वर्षातून दोनदा किंवा 4 वेळा येत असतो, म्हणूनच आपण याला अमृत योग असे सुद्धा म्हणत असतो. तसेच काही जण याला सुवर्ण योग देखील म्हणत असतात, कारण पुष्य नक्षत्रात प्रत्यक्ष क्षण हा खूप शुभ मानला जातो आणि म्हणून कुठल्याही शुभ कार्यासाठी हा योग खूप महत्त्वाचा आणि पवित्र आहे. या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात शुभारंभ करत असतो, जसं की गृहप्रवेश असेल, सोने चांदी या धातूंची खरेदी करणे, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी महत्त्वाची कामं या योगावर केली जातात. तसेच या योगावर गुरुसेवा, गुरुभक्तीचे फळ आपल्याला अमाप मिळत असते, म्हणून या दिवशी गुरुमंत्र घेणे, गुरुचे नामस्मरण, पारायण केल्यास भक्तांना अत्यंत लाभदायी ठरत असते आणि सेवाचा दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. अशुभ गोष्टीपासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पुष्य नक्षत्राचा अर्थ असा होतो की पुष्य म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे आहे, त्याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख, संपादन देणारा असा आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. या योगावर जे काही काम तुम्ही हाती घेता तर ते काम 100% पूर्ण होते आणि म्हणून या दिवशी आपण आपली अडकलेली कामे पूर्ण केली तर ती 100% पूर्ण होते. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजेच त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपुष्यामृत योगावर इथे ठेवा एक हळकुंड, चमत्कार पहा, आयुष्य बदलेल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हे एक हळकुंड कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योग हा जो आहे तो संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि रात्री 12 वाजून 9 मिनिटांनी हा योग संपणार आहे. म्हणून या शुभ योगावर तुम्ही या उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हळद किंवा हळकुंड ही अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते, त्यामुळे कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. हळदीशिवाय ही पूजा कुठलीही शुभ कार्य पूर्ण होत नाही, कारण हळदीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त क्षमता असते आणि त्यामुळे विशेष तिथीवरती आपण हळदी संबंधित काही उपाय जर केले तर घरात सुख आणि समृद्धी नांदत असते. तसेच या योगावर आपण देवांना हळद अर्पण केली तर देवी देवता हे देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि घरात नेहमी समृद्धीही टिकून राहते. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण या सुवर्ण योगावर घरामध्ये हळदी संबंधित उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ही हळद करत असते. गुरुवार हा गुरुग्रहाला संबंधित असणार आहे दिवस आहे आणि हळद ही देखील गुरुग्रहाशी संबंधित आहे. म्हणून या दिवशी आपण हळदीचा उपाय जर केला तर गुरुदोषापासून आपली सुटका होते. म्हणजेच कुंडलीमध्ये ज्या प्रकारे सर्व ग्रह हे मजबूत असायला हवे तसेच गुरुग्रह हा देखील मजबूत असायला हवा. तर स्त्रियांच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत असेल तर तिच्या पतीची, तिच्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होते. पण त्याच ठिकाणी जर त्या पत्नीचा जर गुरुग्रह हा कमकुवत असेल तिच्या पतीची प्रगती ही कधीच होत नाही किंवा तिच्या मुलांची प्रगती होत नाही. तसेच पुरुषांच्या कुंडलीतला गुरुग्रह हा जर कमकुवत असेल तर त्या व्यक्तीला सतत आर्थिक अडचणी सामोरे जावे लागत असेल, त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट येत असतात. आणि म्हणून या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी धनासंबंधित सर्व काही समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वारंवार पैशाच्या आर्थिक समस्या येत असतील, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकून राहत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे पैसा येत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागेल, घरात पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होईल. फक्त 21 दिवसातच कर्ज फेडण्याचे तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर बघा, जर तुम्ही गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केले तर तुमच्या कुंडलीतील गुरुदोष असेल तर तो दूर होईल. फक्त गुरुपुष्यामृत योगावरतीच नाही तर प्रत्येक गुरुवारी हळद टाकून स्नान करावे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे.
बघा, तुमच्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा तुम्हाला पूजन करायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे. काचेचीच बरणी घ्यायची आहे. ताई, आमच्याकडे काचेची बरणी नाही, पण प्लॅस्टिकची घेऊ का? तर अजिबात नाही, तुम्हाला काचेचीच बरणी घ्यायची आहे. या बरणीमध्ये तुम्हाला हळकुंड भरायचे आहे. जे अख्खे हळकुंड असतात, ज्याला लेकरूवाळे हळकुंड असं सुद्धा म्हणतात, ती अख्खी हळकुंड घ्यायची आहे. हळदी पावडर घ्यायची नाही आणि ती हळकुंड त्या बरणीमध्ये तुम्हाला भरायची आहे. यानंतर तुम्हाला एक लाल कपडा रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामुळे तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्याची पोटली तयार करून तुम्हाला त्या हळकुंडाच्या भरणीमध्ये टाकायची आहे. यानंतर त्या भरणीला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि ही भरणी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर हळकुंड तुम्हाला 1 घेतलं तरी चालेल, 7 घेतले तरी चालतील, 5 घेतले तरी चालतील, काही हरकत नाही. आता यानंतर त्या भरणीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. त्या बंद झाकण उघडून सुद्धा त्या आतमध्ये तुम्हाला हळद कुंकू, त्यांना सुद्धा हळद कुंकू लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायचं आहे. त्या भरणीजवळ तुम्हाला 21 दिवस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा देवघरामध्ये ती भरणी ठेवायची आणि त्या भरणीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. थोडा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या अत्यंत प्रभावी सेवा आहेत. 21 दिवस ही भरणी देवघरामध्ये ठेवून तिथे तुपाचा दिवा लावून तुम्हाला या 3 सेवा करायच्या आहेत. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही दिवा नाही लावला तरी चालेल, सेवा नाही केल्या तरी सुद्धा चालेल, पण ती काचेची भरणी जोपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवता येईल तोपर्यंत तशीच ठेवा. जोपर्यंत ही काचेची भरणी हळकुंडाने भरलेली तुमच्या देवघरामध्ये असेल तेव्हा तुमच्या घरात कधीच आर्थिक समस्या येणार नाही. तसेच हा उपाय जर तुम्ही आजपासून करायला सुरुवात केला तर तुमच्या घरामध्ये पैसा चहूबाजूने येत राहील, घरातील कर्ज भेटेल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कारण काही दिवसातच महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगती बऱ्याच गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात किंवा काही सेवा केल्या जातात. या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष कृपा पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी घरामध्ये जी पण माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे एक कमळाचं फूल अर्पण करा. यानंतर कमलगड्ड्याच्या माळेने तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम भीम दारिद्र्य विनाशय धनधान्य समृद्धी तेही तेही नमः. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही तुमच्या घरात या मंत्राचा उच्च आवाजामध्ये म्हणजेच मोठ्या आवाजामध्ये 108 वेळा जप केला तर तुमच्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे लगेच संपून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. जर तुमच्याकडे कमलगड्ड्याची माळ नसेल तर तुम्ही हातावर किंवा इतर कोणत्याही माळेने हा जप करू शकता. तसेच या गुरु पुष्यामृत योगावरती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक आवर्जून करायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जाते आणि या दिवशी हळदीने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्याने घरात लक्ष्मी वास करते. या ठिकाणी सकाळी तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी समोर सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा हा आवर्जून लावा. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक हळदीने आवर्जून काढायचं आहे. यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. तिच्या कृपेने कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्या घरात जाणवत नाही. तसेच जर तुम्हाला एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, घर बांधायचं असेल, जमिनी खरेदी करायची असेल किंवा एखादं नवीन काम तुम्हाला सुरू करायचं असेल किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करायची आहे, एखादी नवीन वस्तू खरेदी करायची आहे, मग ती एखादी घरातील वस्तू असेल तर आज या योगावरती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा योग अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावरती आपण काही गोष्टी केल्या तर त्या 100% पूर्ण होतात. तसेच कितीही टेन्शन असेल, कितीही प्रॉब्लेम असेल तर आज गुरुपुष्यामृत योगावरती घराच्या शिवलिंगावरती जे भगवान भोलेनाथांची जलाधारी आहे तिथे हळदीचे लेपन करावे आणि आपण जे एक लोटा जल अर्पण करण्यासाठी घेतलेले आहे त्या पात्राला त्रिपुंडाने त्याच हळदीचे तिलक लावावे आणि त्याच पाण्याने भगवान भोलेनाथांना कुंदकेश्वर महादेव या नामाचे स्मरण करून ते जल अर्पण करावे. भगवान शिवाच्या शिवलिंगावरती ते जल हळदीचे लेपन लावलेले आहे त्याची फक्त एक उंगली आपल्या कलशामध्ये थोडेसे जल घेऊन त्यामध्ये हे हळद टाकावी. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजात व्यापार असेल, व्यवसाय असेल त्या ठिकाणी हे जल कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून सिंचन करावे. कसलीही चिंता असेल ती 7 ते 8 दिवसामध्ये दूर होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.